प्रदीर्घ चर्चेनंतर विचार विनिमय करून दापोली पंचायत समितीचे माजी सभापती, आमदारकी लढवलेले किशोर देसाई एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेमध्ये आज प्रवेश करणार आहेत. दापोलीमधून आजच्या दिवसातली ही सगळ्यात मोठी बातमी आहे. किशोर देसाई यांची खासियत म्हणजे त्यांचा दांडगा जनसंपर्क, लोकांशी संवाद साधण्याची त्यांची उत्कृष्ट शैली. त्याबरोबरच ते एक कुशल संघटक आहेत. गेल्या काही दिवसांपासून ते राजकीय पक्षांपासून लांब होते. त्यांची पुढची राजकीय भूमिका काय असेल, ते कोणत्या पक्षामध्ये सहभागी होतील, हे काही सांगितलं जात नव्हतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी महायुतीचंच काम केलं. शिवसेना पक्षातून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधणीसुद्धा दापोलीमध्ये त्यांनीच केली होती. त्यानंतर पुन्हा एकदा ते शिवसेनेमध्ये सक्रिय झाले आणि मधल्या काळात त्यांचे संबंध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशीही राहिले. माजी आमदार सूर्यकांत दळवी हे जेव्हा भाजपमध्ये गेले तेव्हा असं वाटत होतं की किशोर देसाई हे देखील त्यांच्यासोबत भाजपामध्ये प्रवेश करतील, परंतु तसं झालं नाही. त्यांची जवळीक महायुतीच्या नेत्यांशी वाढत होती, परंतु कुठलीही जाहीर भूमिका त्यांनी घेतली नव्हती. अखेर त्यांचा निर्णय पक्का झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते आज शिवसेनेमध्ये अधिकृतरित्या प्रवेश करत आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.